सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव माही सुजन नाईक, वर्ग 5वा, शाळेचे नाव नागरेश्वर प्राथमिक विद्यालय, सराफा, नांदेड.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव चैतन्य सदाशिव पारटकर, वर्ग 5वा.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूजा संजय वाघमारे, वर्ग 5वा.
विषय परिसर अभ्यास भाग 1, धडा पहिलावा, आपली पृथ्वी आणि सूर्यमाला. हे तुम्हाला समजावे म्हणून आम्ही सूर्यमाला तयार केली आहे. सूर्य, बुध, शुक्र, पृथ्वी, चंद्र, कृत्रिम उपग्रह, मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून.
सूर्य. सूर्य म्हणजे सूर्यमालेतील सर्वात जवळचा तारा. सूर्यामुळे पृथ्वी व अन्य ग्रहांना प्रकाश मिळतो.
बुध. बुध म्हणजे आपले सूर्यमालेतील सूर्यापासून सर्वात जवळचा ग्रह. शुक्र. शुक्र म्हणजे आपले सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह.
पृथ्वी. पृथ्वी असा ग्रह आहे ज्याच्यात जीवसृष्टी व सजीवसृष्टी या दोघांचा समावेश आहे. ह्या ग्रहामध्ये जास्त प्रमाणात पाणी असल्यामुळे ह्याला निळा ग्रह सुद्धा म्हणतो. चंद्र. चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे.
सॅटेलाईट म्हणजेच की कृत्रिम उपग्रह, ज्याच्यापासून आपल्याला इंटरनेट, बातम्या, रेडिओ चालते.
मंगळ. मंगळ लाल ग्रह म्हणतात, कारण की त्याच्यात कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन डायऑक्साईड जास्त असल्यामुळे त्याला लाल लाल दिसतो, म्हणून त्याला लाल ग्रह असेही म्हणतात. ज्युपिटर, गुरु. गुरु म्हणजेच आपले सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह, ज्याच्यात गुरुत्वाकर्षण म्हणजेच ग्रॅव्हिटीचे जास्त परिमाण असतो. त्याचबरोबर शनी. शनी म्हणजे आपल्या सूर्यमालेतील एकमात्र एक ग्रह ज्याच्यात रिंग असतो, त्याचे रिंग खूप फास्ट चालत असतो.
युरेनस म्हणजेच की सूर्यमालेतील सर्वात थंड ग्रह आणि नॅपच्यून म्हणजेच की सूर्यमालेतील सर्वात दूरचा ग्रह.
सूर्यमाला म्हणजेच फक्त पृथ्वीचीच नव्हे, पृथ्वी, सूर्य आदी अनेक ग्रह, त्याचबरोबर तारे, नक्षत्र इत्यादींचे घर हवे. धन्यवाद.